आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित Vitthala nursing college, Parbhani. G N M प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. बारावी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: एस सी, एस टी आणि एन टी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी नव्वद पंच्याहत्तर चौवेचाळीस शून्य एक चौवेचाळीस, त्र्याण्णव सत्तर पंच्याहत्तर ब्याऐंशी एकाहत्तर आणि पंच्याण्णव सत्तावीस वीस ऐंशी अठ्ठ्याऐंशी या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अत्यंत ताकदीनं कामाला लागला असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी देखील पक्ष संघटन मजबूत करण्याबरोबरच तळागाळातील नागरिकांशी जनसंपर्क वाढवावा, समाजातील प्रत्येक घटकापर्यंत जाऊन राष्ट्रवादीची नोंदणी करून पक्षाची ताकद वाढवावी असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी परभणी जिल्ह्याच्या वतीने आयोजित केलेल्या निर्धार नवपर्वाच्या पदाधिकारी संवाद मेळाव्याला ते मार्गदर्शन करत होते. शहरातल्या अक्षरा मंगल कार्यालयात पार पडलेल्या या सोहळ्याला मोठ्या संख्येनं पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर, माजी मंत्री धनंजय मुंडे, आनंद परांजपे, सूरज चव्हाण, आमदार विक्रम काळे, माजी आमदार विजय भांबळे, सुनील मगरे, कल्याण आखाडे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आमदार राजेश विटेकर, राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष प्रतापभैया देशमुख, लतीफ तांबोळी, भावना नखाते, नंदा राठोड, रणजित नरुटे, जाकीर लाला, अक्षय देशमुख यांच्यासह पक्षाचे वरिष्ठ नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या संकल्पनेतून व पुढाकाराने पिंगळी येथील गोकुळनाथ विद्यालयामध्ये आज आयोजित केलेल्या मोफत सर्वरोग निदान व शस्त्रक्रिया तपासणी शिबिराला दोन हजारांहून अधिक गरजू रुग्णांनी तपासणी करून घेतली. या आरोग्य शिबिरामध्ये आर पी हॉस्पिटल येथील तज्ज्ञ डॉक्टरांच्या पथकानं विविध प्रकारच्या आजारांची तपासणी केली. यामध्ये हृदयरोग, कर्करोग, त्वचारोग, डोळे आणि कान घसा विकार, अस्थिविकार, मधुमेह, मेंदू विकार, स्त्रीरोग, मानसिक आरोग्य, मूत्रविकार, श्वसनाचे विकार, प्लास्टिक सर्जरी, दंतरोग आणि लठ्ठपणासारख्या अनेक आजारांचा समावेश होता. तपासणीनंतर रुग्णांना मोफत औषधही वितरित करण्यात आली. या कार्यक्रमाचं संयोजन पिंगळी येथील सरपंच अंगद गरुड आणि गोकुळनाथ कनिष्ठ विद्यालयाचे संस्था संस्थाचालक अंबादास गरुड यांनी केलं. या शिबिराला मोठ्या संख्येनं नागरिकांनी सहभाग नोंदविला.
आज पिंगळीचं हे महाआरोग्य शिबिर होतं. यामध्ये बरेच रुग्ण आजूबाजूच्या परिसरातले सुद्धा आलेले आहेत. त्यामध्ये काही डोळ्याचे ऑपरेशन सुद्धा आम्ही मोफत करतो. कॅटरॅक्ट मुक्त विधानसभा ही जी घोषणा आहे त्या माध्यमातून आतापर्यंत जवळपास साडे दहा हजार लोकांचे ऑपरेशन आतापर्यंत झालेले आहे. साठ वर्षाच्या वरच्या लोकांना आम्ही एक चष्मा सुद्धा या निमित्तानं देतो. हे आरोग्य शिबिर घेण्याचा उद्देश एवढाच आहे की आपला मतदारसंघ सुदृढ राहिला पाहिजे, आरोग्ययुक्त हा मतदारसंघ राहिला पाहिजे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांच्या अपेक्षांचा भंग होऊ देणार नाही. या निवडणुकीत त्यांना योग्य ते स्थान देण्यात येईल, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनिल तटकरे यांनी परभणीत पत्रकारांशी बोलताना दिली आहे. यावेळी त्यांनी जिल्ह्यातील पक्षनोंदणीचा आढावा घेतला असल्याचं सांगत आपण संपूर्ण मराठवाड्याचा दौरा करतोय. या दौऱ्याला कार्यकर्त्यांचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं त्यांनी सांगितलं. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार असून महायुती म्हणूनच ही निवडणूक लढवली जाणार आहे. मात्र महायुतीच्या समन्वयाच्या सहकार्यातूनच ही निवडणूक लढवण्यात येईल असं ते म्हणाले. महाविकास आघाडीबद्दल बोलताना त्यांनी लोकसभेत त्यांना मोठं यश मिळालं, मात्र विधानसभेमध्ये जनतेनं त्यांना जागा दाखवून दिली असं सांगत लोकसभेच्या वेळेस त्यांना ईव्हीएमवर आक्षेप नव्हता, मात्र विधानसभेमध्ये विरोधकांनी ईव्हीएमवर आक्षेप घेत घेतलाय असं सांगत विरोधकांवर टीका केली. गेल्या काही महिन्यांपासून आपल्या सहकारी तसंच नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांबरोबर पक्षांतराबाबत चर्चा सुरू असणारे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी आमदार सुरेश वरपुडकर यांनी अखेर भारतीय जनता पार्टीत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती मिळते. भारतीय जनता पार्टीचे माजी प्रदेशाध्यक्ष तथा राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची वरपुडकर यांनी काल सायंकाळी मुंबईत भेट घेतली. त्यांच्यासमवेत पक्षांतरासंदर्भात चर्चा देखील केली. यावेळी माजी आमदार रामदास बोर्डीकर, पालकमंत्री मेघना बोर्डीकर हे दोघेही उपस्थित होते. गेल्या आठ दहा महिन्यांपासून वरपुडकर यांच्या या संभाव्य पक्षांतराबद्दल जिल्ह्यामध्ये खुलेआमपणानं चर्चा होत होती.
राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी आज महिला व बालविकास विभागांतर्गत परभणी येथील सखी वन स्टॉप सेंटरला भेट दिली. सखी वन स्टॉप सेंटरमधील अधिकारी कर्मचारी यांनी काम करताना घ्यावयाची दक्षता तसंच आलेल्या प्रवेशित महिला आणि बालिका यांना सेवा कशाप्रकारे देता येतील यावर लक्ष केंद्रित करून काम करावं अशी सूचना त्यांनी केली. तर सखी वन स्टॉप सेंटर यांनी तयार केलेलं जनजागृतीपर भित्तीपत्रक, स्टिकर आणि बॅनर आदींचे विमोचन यावेळी त्यांच्या हस्ते करण्यात आलं. येत्या अठ्ठावीस जुलै रोजी सोमवारी सकाळी आठ वाजता पहिल्या श्रावण सोमवारानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या भव्य कावड यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी शिवसेनेच्या वतीनं परभणीत आज एक महत्त्वपूर्ण आढावा बैठक संपन्न झाली. ही बैठक सकाळी अकरा वाजता शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयात संपन्न झाली. या बैठकीत यात्रेच्या संपूर्ण तयारीचा सविस्तर आढावा घेण्यात आला आहे. यात्रेचा मार्ग देखील निश्चित करण्यात आला असून ही यात्रा ओंकारेश्वर मंदिर, श्री क्षेत्र त्रिधारा, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, नारायण चाळ, गांधी पार्क, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मृत्युंजय पारदेश्वर मंदिर इथून मार्गक्रमण करत श्री बेलेश्वर महादेव मंदिरामध्ये जलाभिषेक करून या यात्रेचा समारोप करण्यात येईल अशी माहिती शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांनी दिली आहे. या बैठकीला शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी, शाखा प्रमुख, युवासेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वर्षी श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी सर्व परभणीकर आणि सर्व शिवभक्त हे कावड यात्रेचं आयोजन करत असतात आणि त्या कावड यात्रेच्या अनुषंगानं आज सर्व शिवप्रेमींनी या ठिकाणी नियोजनाची बैठक आयोजित केलेली होती. त्या अनुषंगानं येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला सोमवारी सकाळी आठ वाजता आपलं पावन असं तीर्थक्षेत्र त्रिधारा देवस्थान या ठिकाणाहून ही कावड यात्रा निघणार आहे आणि आपलं पारदेश्वर मंदिर आणि त्यासोबतच बेळजाळीच्या महादेवापर्यंत या ठिकाणी ही कावड यात्रा त्या ठिकाणी समाप्त होणार आहे.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. दहा वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर पी एम जाधव करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिशी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र, मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, Shivajinagar, Parbhani. Mobile double nine seven five five one two one two six.
Pathri येथील जिल्हा परिषद शाळेच्या प्रवेशद्वाराला तळ्याचं रूप आल्यानं विद्यार्थी व शिक्षकांनी शाळेत कसं जगाय जायचं असा प्रश्न निर्माण झाला आहे. शाळेच्या प्रवेशद्वाराला पाण्याचं तळं निर्माण झाल्यामुळे या शाळेतील ज्ञानार्जनाचं काम ठप्प झालंय.
शहरातल्या जिल्हा परिषदेची शाळा ही पाण्यानं पूर्णपणे वेढल्या गेली आहे. याकडे जिल्हा परिषद प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष घालून विद्यार्थ्यांच्या ज्ञानार्जनात होणारा अडथळा दूर करावा अशी मागणी पालकांतून करण्यात आली आहे. कुरेशी समाजाच्या वतीनं महाराष्ट्रभर जनावरं खरेदी विक्री व्यवहार के बंद केल्यानं त्याचा परिणाम गंगाखेडच्या बाजारपेठेवर दिसून आला आहे. गंगाखेड शहरामध्ये शनिवार बाजार इथं खरेदी विक्रीच्या मार्केटवर याचा मोठा परिणाम दिसून आला आहे. जनावरांच्या खरेदी विक्रीवर अवलंबून असणाऱ्या काही शेतकऱ्यांना आता आत्महत्या करण्याची वेळ आली असल्याच्या प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिल्या. तर वृद्ध झालेले गाय, बैल, म्हैस शनिवार बाजारात कोणी खरेदी करण्यास तयार नाही, त्यामुळं शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आले असल्याचं दिसून आलंय. याबाबत काही शेतकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया देखील व्यक्त केल्या.
इकायला जनावर आणायला लाव. आता सगळ्यांना जनावर बंद केली विकायची, हे जनावर हां घ्यायचे बंद केलेत. मग आम्ही शेतकऱ्यांना बैल कुणाला विकावे? घरी खुरपणाचे पैसे द्यायचे आहेत, खताचे पैसे द्यायचे आहेत, आणि लेकराच्या शिक्षणाच्या अडचणी आहेत. हां, कशा करावं आम्ही आता? कोण म्हातारा बैल आज घरी म्हातारा कोण होऊ त्याला बैल? हां, तुम्ही गाय देऊ नका, गाईच्यावर बंदी घाला बेशक. हा, गाय बंद करा. गायवर अन्याय करवलं तर तुम्ही जेलमध्ये टाका त्याला, पण बैलाला म्हशीला जमल कसं?
परभणी तालुक्यातल्या सिंगणापूर येथील कानिफनाथ महाराज मंदिरामध्ये संत शिरोमणी सावता महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त सोळा जुलैपासून अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात झाली आहे. या सप्ताहामध्ये श्रीमद संगीत भागवत कथा, नामस्मरण, हरिकीर्तन, गाथापारायण आदी धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या सप्ताहाची सुरुवात श्रीमद संगीत भागवत कथेनं झाली असून या कथांचं निरूपण हरिभक्तपरायण प्रकाश महाराज साखरे हे करत आहेत. या सप्ताहाच्या दरम्यान दररोज पहाटे चार ते सहा काकड आरती, सकाळी सहा ते नऊ ज्ञानेश्वरी पारायण, दहा ते बारा गाथा पारायण, दुपारी एक ते चार श्रीमद भागवत कथा, सायंकाळी पाच ते सहा हरिपाठ व धूप आरती, सायंकाळी सहा ते आठ रामायण व संत सावता महाराज ग्रंथवाचन आणि रात्री आठ ते दहा हरिकीर्तन व त्यानंतर हरिजागर असा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटी ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर या क्रमांकावरती संपर्क साधावा.
आपल्या विविध मागण्यांकरिता राज्य परिचारिका असोसिएशननं पुकारलेल्या बेमुदत राज्यव्यापी संपात कालपासून परभणी जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयातील सर्व परिचारिका सहभागी झाल्या आहेत. संपाच्या दुसऱ्या दिवशी शनिवारी रुग्णालयातील रुग्णसेवेचं कामकाज पूर्णपणे कोलमडल्याचं दिसून आलंय. परभणी जिल्ह्यातल्या एकशे बावीस परिचारिका संपावर गेल्या असून त्यामुळे रुग्णसेवेचं काम पूर्णपणे ठप्प झाले असल्याची माहिती.
परभणीतल्या माळी गल्ली येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर व मारुती मंदिर परिसरामध्ये सोळा जुलैपासून संत सावता माळी महाराजांच्या पुण्यतिथी निमित्त अखंड हरिनाम सप्ताह, श्रीमद भागवत कथा आणि ज्ञान ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याला प्रारंभ झाला आहे. या सप्ताहात दररोज सकाळी चार ते सहा काकडा आरती, सात ते दहा ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी एक ते पाच भागवत कथा, सायंकाळी पाच ते सहा हरिपाठ व सहा ते सात संता संत सावता माळी चारित्र्य वाचन आणि आठ ते दहा हरिकीर्तन असा नित्यक्रम ठेवण्यात आला आहे. भागवत कथा प्रवचनकार म्हणून हरिभक्त पारायण पंकज महाराज सोरे यांचं मार्गदर्शन लाभतंय. चरित्र वाचन हरिभक्त पारायण वामन महाराज मुरुंबेकर करत असून काकड आरतीचे नेतृत्व रामराव महाराज झाडे दुधगावकर आणि यमुनाबाई कटारे करत आहेत. तर कीर्तनकार आशाबाई जावडे या देखील कीर्तन सेवा देत आहेत. नांदेड परिक्षेत्रात हातभट्टीची दारू व रसायनाचा नाश, त्याचप्रमाणे अवैध दारूची वाहतूक व विक्री रोखण्यासाठी एकोणीस जुलै रोजी परिक्षेत्रातील चारही जिल्ह्यामध्ये मास रेडचं आयोजन करण्यात आलं. परिक्षेत्रातील नांदेड, परभणी, लातूर व हिंगोली या चार जिल्ह्यात मास रेड दरम्यान पाच लाख अडुसष्ट हजार चारशे पंच्याण्णव रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये परभणी जिल्ह्यातील पस्तीस जणांवर छत्तीस केसेस करण्यात येऊन त्यांच्याकडून हातभट्टी दारू एकवीस लिटर, दारूचं रसायन एकशे वीस लिटर व देशी दारू चारशे बासष्ट बॉटल असा एकूण चौवेचाळीस हजार पाचशे दहा रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या मोहिमेमध्ये पंचवीस अधिकारी व एकशे अठ्ठावन्न अंमलदारांनी सहभाग नोंदवला.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी जिल्ह्यात बालविवाह निर्मूलन आणि बेटी बचाओ बेटी पढाओ अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा कृती दलाची बैठक अठरा जुलै रोजी पार पडली. जिल्हा महिला बालविकास अधिकारी आणि जिल्हा कार्यक्रम अधिकारी जिल्हा परिषदेच्या संयुक्त विद्यमानं जुलै दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत जिल्ह्यात विविध विषयावर जनजागृती करण्यासाठी कृती आराखडा तयार करण्यात आला आहे. त्याची अंमलबजावणी करण्याकरिता विविध विभागांनी समन्वयानं काम करावं, त्यानुसार या विभागांनी आपलं नियोजन करून दरमहा अहवाल सादर करावा असे निर्देश जिल्हाधिकारी यांनी दिले आहेत. महानगरपालिका हद्दीतील उघड्यावर किंवा खाजगी जाग जागावर कत्तली थांबवाव्यात या दृष्टीनं महापालिका प्रशासनानं अत्याधुनिक कत्तलखाना उभारावा अशी मागणी ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीनचे जिल्हा समन्वयक मोहम्मद गौस जैन यांच्यासह अन्य नागरिकांनी महापालिकेला सादर केलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. कुरेशी जमात असोसिएशननं कत्तली व परवानगी असलेल्या प्राण्यांच्या मांस विक्रीचं काम बंद केलंय. विविध संघटना व व्यक्तीकडून मोठ्या प्रमाणावर त्रास व धमक्या दिल्या जात असल्याचं या निवेदनात म्हटलंय.
परभणी महापालिकेमार्फत परभणी शहरात सावली वृद्धाश्रम नावाचा बेघर निवारा केंद्र उभारण्यात आलेला आहे. महापालिका एन यू एल एम विभाग व निवारा केंद्र पथकामार्फत शहरातील वेळोवेळी सार्वजनिक ठिकाणावर व रस्त्यांवर वास्तव्यास असलेल्या व्यक्तीचं सर्वेक्षण करून त्यांच्याशी संवाद साधून निवारा केंद्राची माहिती देत त्यांच्या सहमतीनं त्यांना निवारा केंद्रात दाखल करण्यात येतं. सध्या निवारा केंद्रामध्ये एकूण तेवीस नागरिक राहत असून त्यापैकी पाच महिला व अठरा पुरुष आहेत.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.